नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर news मध्ये आपलं स्वागत आहे.
महानगरपालिकेत काल निकाल लागले, त्याच्यात एकोणतीस पैकी पंचवीस जागा हे महा- भाजपनं जिंकलेले, कसं पाहता आपण?
कशाच बघायचं, काय बघा त्याच्याकडे, बघायला काही ठेवलंच नाही. पहिले संपली महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे ती. आधी त्यांचा काटा काढा, आता शिंदेचा आणि अजितदादाचा लावलाय. आणि अजितदादा बी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादापासून मराठी लांब जायला लागले. झटका कळाला अजितदादाला. कारण काय, पापी लोक, रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात. अजितदादांनी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हातं माखले असले म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही. नसता पुण्यात अजितदादाला इतके कमी नसतेत. म्हणजे एक बोलण्याचा भाग, मी राजकारण नाही करीत, पण याच्यातून उघडं पडतं तवाच की अजितदादावरती वेळ काही नासके जवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला. असे मिस्टेक त्यांनी शिकावं, आणखीन तरी शिकावं त्यांनी की हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागलाय ना, मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत, ते संभळल्यामुळं मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं. हे फक्त मराठ्यांमुळेच पडावं लागलंय त्यांना.
एम I एमची ताकद वाढल्याचे दिसून येत आहे.
ते त्यांच्या त्यांच्या कोणच्या कमी आणि त्यांनी काय केलं, येऊ नये का त्यांच्या निवडून? का मुसलमान, दलित आणि मराठी एवढे एवढ्यानेच येऊ नये का राजकारणात?
नाही, त्यांच्या विरोधामध्ये बलाढ्य ताकदी होते ना उभं टाकलेल्या.
काय बलाढ्या फेलाड्या, मुसलमान दलित मराठी एक झाले की सगळ्याचा धुराळाच वाजवतोय. म्हणूनच मी दलित मुस्लिमांना आणि मराठ्यांना सांगत असतो, एकदा यांना पायाखाली चेंगरा, बहुतेक एकोणतीसला चेंगरी ते दोन हजार एकोणतीसला सुपडा साप धिंगाणाच.